मानायच्या आधी, ठेवायच्या आधीच पण म्हटलंय त्यांना मी, पोटभर जेवण करा असं.
हॅलो, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हा गौरीपूजनाचा दिवस. तर सकाळी ना आज आहे ना स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज देवीला आहे ना नैवेद्य करायचा असतो पुरणाचा स्वयंपाक. आणि तुम्हाला मी त्या 11 भाज्या दाखवल्या. तर जेवढ्या भेटल्या ना अजून तेवढ्या सगळ्या घेतल्या, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर सगळ्या भाज्या ना काय पहिले सगळ्या भाज्या करून घेतल्या आणि सगळेही मदतीला आले होते. तर मम्मी आणि मावशी स्वयंपाकाला लागले होते, काही जण बाकीचं आवरत होते. तर 4:30 वाजता स्वयंपाकाला सुरुवात केली.
बाई,
ए, तू चार दिसतोय ना.
मी तेच पण लावते पितळाच्या ह्याच्यात चहा ठेवला काय नाही. लागलं मस्त पडत.
माझ्या मामीचं दरवर्षीचं काम आहे पीठ कणिक मळून ठेवणे.
आणि चपात्या करणे.
हो. माझी एक लोणारवाडीची मावशी काय करते?
उसळ, उसळ, मटकीची उसळ.
मटकीची उसळ.
मटकी मग उसळायला मटकी.
गिळायचं काम झालं का संध्याकाळी?
हा, बस. तर आता 6 वाजले आणि 4 वाजेपासून या देवी आईच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर मम्मी मावशी ते 4 वाजता उठले होते, मी पण 4 4:30ला उठली असेल. आणि आता स्वयंपाक तर भाज्या वगैरे सगळं काही रेडी झालं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघितले असेल. आणि आता देवी आईला ना चहा दिला आहे, आता मी पण चहा घेते. तर बाळांना आहे ना नंतर दूध देऊ, कारण देवी आपले पण बाळं झोपले, जशी Mazi saee झोपली तसं देवी आईचे बाळ पण झोपलेले असते. तर देवी आईच्या बाळांना नंतर दूध देईल. आता मी चहा घेते.
चहा घ्यायचा का तुला?
घेते ना मी, घेते. हे माय पोर डोकं टेकव इथं, चल इथं बघ, पाया पडून घे. Mazi saee पण उठली आहे. नको साई, ते राहू दे, पाया पड, जे जे बाप्पा कर. सगळ्या माझ्या मावशा, मम्मीच्या मावशा काही ना काही करत आहे. आता लवकर स्वयंपाक करेल. आता काय राहिलं, पोळ्या, पुरणाच्या पोळ्या राहिल्या ना, फक्त तळायचं बाकी आहे. तर भरपूर अशा वस्तू करावं लागतात. हे होतंय आणि गणपती बाप्पासाठी, देवी आईसाठी मस्तपैकी ना पुरणाचे मोदक केलेले. आता मी नैवेद्य देऊन देते देवांना. मोदक तळले झाले, मावशी मस्त आहे ना पुऱ्या तळते, गोड पुऱ्या तळते. मस्त. आली बाळा आली.
नाही नाही.
तर बऱ्याच त्यांची कमेंट होती की खिरीची रेसिपी शेअर कर. तर मी एकदा तुम्हाला मम्मीची ना रेसिपी थोडीशी दाखवली होती त्यामुळे, आणि नंतर आजही मम्मीनेच खीर केली आणि दरवर्षी मम्मीच करते. तर हा देवी आईचा प्रसाद असतो, तर प्रत्येकजण येताना तर खिरीचा प्रसाद दिला जातो आणि ह्या खिरीचा प्रसादाची स्वाद आहे ना एकदम छान लागते. तर एवढी मोठी सगळी खीर केली जाते आणि सगळे नातेवाईकांना आमंत्रित असतं. तर तुम्हाला पुढेही व्हिडिओमध्ये दिसेल. तर ही खीर ना संध्याकाळपर्यंत पुरली पाहिजे अशा हिशोबाने केली जाते. तर मम्मीची तयारी पण चालू होती खीर करण्याची आणि एक काही जणींना पोळ्या करत होत्या. तर प्रत्येकजण काही ना काही.
लवकर या बरं.
बाय. मी काय आणू तुला? तुला काय आणू साई?
कलाचं जायचं ते पुढं सोडवलं इथे तिला.
मला क्लासला रोज बाय करायला येते ती.
बाय ती गेली का गाडी वरती का ती पण मागे.
तर मी ना मार्केटमध्ये चालली आहे. तर छोट्या बाळ, तर देवी आईंच्या बाळासाठी ना मस्त ना खाऊ घ्यायला चालली आहे. तर माझ्या सई जे खाऊ खाते ना ते सगळे आणायला चालली. तर मार्केटमधून आल्यानंतर आहे ना हे सगळे ना मी दरवर्षी आम्ही ना ह्याच भांड्यांमध्ये देवी आईला आहे ना फराळाचं आपण जे स्वीट आणतो ते सगळं भरतो. तर मी हे सगळे ना स्वच्छ करू, तसं स्वच्छ केलेले असतात, पण परत एकदा ना कापड मारून घेते, कारण एवढं सगळं काही आता साफ केलेलं आहे मी. तर अजून मिठाई आणायची बाकी, कारण अजून स्वीटचे दुकान काही उघडलेलं नाही. तसं ऑर्डर केलेली आहे, पण मस्त फ्रेश आणणार होते, त्यामुळे अजून आणले नाही. तर आता मामा चाललाय घ्यायला.
आणि
ये बबन मध्ये चहा पी. चहा दूध आणले एडा परत.
आता साध्या पोळ्या करताय ना? पुरणाच्या झाल्या.
कलेच्या दाण्याच्या नाही, कलेच्या दाण्याच्या
किती लिटर आहे दादा?
चांगलं पटकन द्या हो चहा, सगळे चहासाठी.
उडदाचे
मी घेऊन येते दुपारून.
छान मस्त असे खरपूस आ? थांब ग, व्हिडिओ चाललाय माझा वड्यांचा. छान वडे बघ मस्त झाले.
मामी खीरीची तयारी करताय का?
हो, कशा आले प्रियंका?
खूपच मस्त. तुम्हाला माझी मावशी आहे ना मस्तपैकी ना वड्यांची रेसिपी शेअर करेल. है ना मावशी?
त्याच्यासाठी लोणारवाडीला जावं लागेल तुम्हाला त्यांना भेट द्यायला.
तिने मला जेवायला बोलवलं मी जाईलच ना.
चालन, कधी येते मग? आता पितर पाटातच वडे होईल का? पित्राला बोलू बाई आम्ही तुम्हाला नक्की.
हो, आम्ही पित्राला बोलू.
आग्रहाचं आमंत्रण. पित्राला मग आम्ही तुम्हाला रेसिपी पण शेअर करू हं?
हो चालेल.
बरोबर, माझा फोन घरात आहे, मी सिन्नरला गेलते.
मामा फळं आणि मिठाई घेऊन आलाय सगळं काही.
बरं बरं चालेल.
बाई, एवढे तो हाताने आपले पाच बहिणींचे, हे चार बहिणींचे एक भाऊ हा.
हो, आणि ते देवीचे.
धर ग. हे तुझे महालक्ष्मीचे पाय.
ए जया,
बाई, मला फुल गजरे दे ना आले.
हे मोदक आहे पेढ्याचे जयाचे बरं का हे.
रेडी झाली मस्त. इकडे बघ ग.
का ग, काला जामून आणणार होतो का?
या सगळ्यांनी पण या कार्यक्रमाला महालक्ष्मीच्या.
छान.
लांब हिला म्हणलं होतं मी. ही म्हणे नको बोलत नाही.
तर अजून माझं रेडी व्हायचं बाकी आहे. साडी घातली आहे आणि आता आम्ही फराळ वस्तू भरतोय. पूजा आणि ऋतूने सुरुवात केली आहे.
नाही, अशा जागेची आपण कंप्लीट होतो ते असं वडायचं पण नाही.
छान झाली आहे तयार प्रियंका. आणि
नाही हो, एवढं मोठे नाही, छोटी डबी एवढी दोन नाथांची.
काय खाऊ आणलंय ग? पौष्टिक आणलंय मी सगळं काही. <laughs> नागलीचे पोंगे,
पतंजली बाळांसाठी खाऊ आणला.
तांदळाचे एक, नागलीचे
तर आता इथं सर्व काही ना जे काही फराळाच्या वस्तू, मिठाई, सर्व वस्तू इथे आम्ही काढून घेतल्या आहे पदार्थ.
लॉलीपॉप आणलंय सगळ्यात मेन. सईला आवडतात ते का? खूप जास्त आणले ते, अशी मस्त आपण लावून देऊ.
महालक्ष्मींची पूजा झालेली आहे आणि आता इथं सर्व काही
तर आम्ही सगळे काही पदार्थ आहे ना मस्त पद्धतशीर लावते असे व्यवस्थित. प्रत्येक दोन दोन केले का आपण लाडू दोन, सगळे दोन दोन ना,
सगळं दोन दोन, प्रत्येक देवीला वेगवेगळं.
प्रत्येक देवीला वेगवेगळे केले, म्हणजे वेगळे या एक प्लेट लाडूची एका देवीला, एक प्लेट लाडूची एका देवीला, असं सगळं काही व्यवस्थित भरले. आणि फळ एक एकच ठेवणार आहे ना आपण.
फ्रूट आपण सेंटरला ठेवणार आहे.
ऐक ना.
खूपच मस्त खीर केली आहे. माझ्या मम्मीनेच केली ना?
हो, तुझ्या मम्मी.
मस्त आहे. एवढी सगळी पोळ्या पण झालेल्या आहे.
थोडी खीर मस्त लागत.
अगं त्या त्या लोक जाऊ दे तिथं काय.
तर सगळे काही तयारी झाले. आता ना देवी आईला ना जेवणाचे ताट तयार करते आहे माझी मामी आणि मम्मीची मामी.
भरलं तीच भाजी एका वाटीत भरते मी चालेल.
तर मी अशा प्रकारे रेडी झालेली आहे. तर ही साडी ना मम्मीनेच घेतलेली मला महालक्ष्मीच्या कार्यक्रमासाठी. तर सगळे पाहुणे पण आले, माझ्या सासूबाई त्या पण आलेले आहे. ताट तयार केले का हो? अजून बाकी वाटतं.
ते ग बाई.
सई खाली आहे ना, मावशीच्या घरी आणायला लावलंय. सईला बोलवलंय, सईला आवरायचंय अजून. माझं आवरलं तर सईचं आवरती. आणि देवीचं फराळ पाणी सगळं काय भरलं गेलंय. आता फक्त जेवणाचे ताट बाकी आहे.
फुलं आण ग बाई, पिशवीतले संध्या ते सुट्टे फुलं दे ग बाई.
देवाची पूजा करते आता.
कोणते डबळे का लाल?
सुट्टे डवळे आण, लाल आण.
तिने मिक्स दे.
देवारात निवत भरला का नाही काय नाही?
सांगितलं ना त्यांना देवाला.
आल्या का? माझ्या सासूबाई आल्या.
ए सासूबाई, हाय करा.
मग नानी बोलत्या. ऐ सई बाळा, सई, ऐ सई, इकडं बघ ना. माझ्या मामीनी मस्त नैवेद्य तयार केलेले आहे. ताट तयार झाले आता. ते बाळाला सांग, बाळाला म्हणा मी लॉलीपॉप आणलं तुला. नीट सांग, नीट सांग. मग त्यांना म्हणा जेवून घ्या तुम्ही, लॉलीपॉप खा म्हणा. त्यांच्या हातात पण लॉलीपॉप आहे सई, लॉलीपॉप आहे त्यांच्याकडे.
आईस्क्रीम खायचंय का बाळांना?
हा.
पकडून जायचे बाळांना सर.
ना देवींसाठी करंडे आणले.
हा, समय लावायची ना.
नाही ना, ही नको म्हणती.
अगं चांगले असेल.
ठेवा.
सवय आणणार होते ना मैना राणीची.
बरे, आता काय होतं लागा.
काय गावठी का?
जे आणते का?
ठेवू का ग?
हो, ठेवा ठेवा.
हा, थांब गं, व्हिडिओ काढते.
होय रे, सुद्धा मामाच्या घरी जायचं म्हणा.
हा, ठेव कुठं तरी.
माझे आहे दोन पोते न्यासायला. तुमचे दोन पोते.
माझ्या आत्यांनी ना माझ्यासाठी नऊवार आणले रात्री घालण्यासाठी. कोणतं पण घाल बोलत्या.
नाही नाही, आंबा कलर घाल.
आता माझ्या सासा म्हणाल ते घालणार आहे मी.
आंबा कलर छान आहे, हाच घालायचा.
हे पण आहे, पण मग हे नको.
नका नका, ते नको.
हा, तो तो छान आहे.
हा छान कलर आहे. हा मागच्या वर्षी घातलेला होता, त्याच्यामुळे
हा, नाही ते पण छान होतं, पण मी मागं असंच घातलेलं होता. मग हा बघते,
त्याच्यामुळे आंबा कलर घालायचा.
पण आता का जम्पर आहे का?
माझं सर.
बघायला लागेल त्याचं आता.
आंबा कलर.
असं असेल ना ब्लाऊज पीस का ग?
बघायला लागेल आता मला. इकडं नाही आणलं मी तसं.
असं असला हिरवा तरी चालेल.
नाही, गोल्डन असलं तरी चालेल.
असं आहे तिला म्हणा.
तर सगळे माझे सासरकडचे माणसं आले. आताच खूप गर्दी झाली. आता आरती करतो, चला आरतीला.
आलो.
अरुणाताई त्याच्यात, अ अरुणाताई, त्याच्यात गावठी तूप टाकून आण.
शेजारी जोडी होईल तुमची पण.
आरती करू जोडीने, आरती करू, आरती करू जोडीने.
हा, असं असं. आम्ही धरू का?
हा हा.
जय देव जय देव गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो भरा, झुंझुनतीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वदना, सरस होंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपावे विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उतरण कंठानिळा, ऐसा शंकर शोभे जाय.
तर आरती खूपच मस्त झाली, एकदम असं वेगळंच प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं. तर आता देवी आई जेवणासाठी आम्ही आता वरती रूममध्ये बाहेर जाऊ आणि देवी आता जेवणार आहे. तर आम्ही सगळे ना हा रूममध्ये कोणीच राहणार नाही, तर पलीकडच्या रूममध्ये सगळे काही बसणार आहोत. चला चला बाहेर चला.
ए बाहेर तिकडे आरती दे सर्वांना.
तर आरती झाल्यानंतर आहे ना 10-15 मिनटं आहे ना देवी आईच्या रूममध्ये कोणीही जात नाही, तोपर्यंत देवी आईचा जेवणाचा टाईम असतो. त्यामुळे सगळे हॉल आणि किचनमध्ये बसले आणि एकदम आहे ना शांत बसावं लागतं, काहीच आवाज करावा लागत नाही. तर 10-15 मिनटं झाल्यानंतर आहे ना दोन सुवासनी हे जेवणासाठी बसतात. तर ऋतू आणि माझी गायत्री मामी बसवलं होतं. तर मी त्यांच्या ताटाभोवती छोटीशी रांगोळी काढते आणि त्यानंतर देवी आईचं रूप बघा किती मस्त झालं आहे ना. तर
आणि स्वयंपाक पण खूप जणींनी केला आहे, कसं झालं सांगा.
इथं सुगरण आहे सगळ्या, काही सांगायचं काही गरज नाही.
ऋतू आणि गायत्री दोघी पण आहे ना.
पहिले
मेथीची भाजी तुम्हाला जे आवडेल ते खा.
नाही का, मोदक पासून गणपती पासून असं म्हणून त्यांना सांगितलं.
कसे झाले ऋतूच्या घरचे मोदक?
देवीचं जेवण झाले, तर आता दोन सुवासिनींना बसून दिले. ऋतू मावशी आणि गायत्री मामी बसलेले आहे सुवासिनीला म्हणून. आणि पूजा आता प्रसाद देतीये. मला दे पूजा पहिले तू.
तुझ्या पण तुम्ही त्या दोन.
सुवासनी बसल्यानंतर आहे ना इकडे सगळे ना माझे काका आणि ते सगळ्यांना आमंत्रित, मावशा मामा सगळे नातेवाईकांना आमंत्रण दिलं होतं. तर सगळे आले होते देवीच्या प्रसादासाठी सगळे येतात आणि सगळे मिळून मिसळून राहतात. तर तुम्हालाही माहिती आहे, आमच्या व्हिडिओमध्ये दिसत असेल सगळी फॅमिली एकत्रच असते. आणि सगळेजणांना माणसांना पहिले जेवणासाठी दिलं, तोपर्यंत त्यांना सगळे बाहेर बसले. आणि जे पण येतं ना ते सगळेजण आहे ना देवी आईची ओटी भरतात खणा नारळाने. तर पहिले मम्मीने भरली आणि एक आहे ना तांदळाची रास असते आणि एक गव्हाची असते, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले. त्यामुळे ना एक तांदळाने ओटी भरली जाते आणि एकीची गव्हाने ओटी भरली जाते. तर मम्मीची ना ओटी भरून झाल्यानंतर आहे ना सगळेजण ना आले असतात ना, सगळे देवी आईची ओटी भरतात. तुम्हाला सगळं काही व्हिडिओमध्ये दिसणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघत राहा.
सुवासिनी, पोटभर जेवला का तुम्ही?
2 तास.
2 तास. आता बोलायला ते क्षमता नाही. पान खाताय का? 5 पकवानांचं जेवण होतं ना त्यांना.
पंच काय पाच
कोणी सांडवलं?
16 भाज्या ग, पुरणपोळी, नंतर अजून काय काय
सगळं काही.
जेवायची सोय वर करायला पाहिजे होती.
खुश झाला का तुम्ही? खुश?
खूपच. एक नंबर झाला असतं बाहेर.
काय झालं, लय गर्दी झाली.
मोकळे पण झाले असते. चार पाच माणसं बसत्या, बाकीचे तसे राहिले. माणसांच्या तीन पंक्ती झाल्या, बायांच्या तिथे होते. टाइम होतो असं गच्च सगळे माणसं एकखट्टी बसले असते असं असं.
मावशीच्या पत्र येत नाही ना मी.
तो नंतर मग याच्यात भरून घे.
सेम सेम आहे बघा आपण.
तुम्ही वाढ द्या, आम्ही बसलो मग म्हटलं पाहू किती.
अहो, ध्यानच राहत नाही काय काय द्यायचं काय काय नाही. पदार्थ जास्त झाले म्हणून.
तर आमचं पण जेवण झालं. तर 3:45 वाजत आले आणि माझी सई आहे ना देवीच्या आरती करायच्या वेळेस झोपली ना, तर आत्ता उठली आहे मस्त निवांत. म्हणजे तिची पण जसं चिडचिड झाली नाही, कारण खूप गर्दी होती, सगळे पाहुणे आले होते, माझे सासरकडचे, माझे मावशा माम्या त्या सगळ्या. तर आता सकाळचं आहे ना तुम्हाला सगळं काही शेअर केलं आहे. आता रात्री मस्तपैकी ना आम्ही डान्स थोडंसं कार्यक्रम ठेवलेला आहे. तर भजन मंडळी पण येणार आहे. तर सगळे कार्यक्रम आता रात्रीचे होतील. तर तुम्ही ना आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि चला मग मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. तर तुम्हाला सेकंड पार्ट पडेल, त्या पार्टमध्ये आमचे डान्स, आमचे भजन आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो संध्याकाळी, तो दिसेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. काय सर बाय. आमची सई मूडमध्ये नाही आहे. बाय.